पापलेट सोनाम सोनाम कॉस्टली मासो. म्हणजे इतके शार्प काटे आहेत ना, इतके डेंजर वडी आते है उसमें की विचारूच नको. डिझाईन बघायची.
ह्याच्यामुळे जास्त.
आजची फिशिंग मधले एवढे मासे मिळाले. त्याच्यात ही बांधवशी आहे, ही आहे आणि हा करकरा करकरा. सकाळचे आहे ना 6:30 वाजले आहेत आणि बीचवरचं वातावरण बघा, थोडीशी हलकी हलकी थंडी आहे आणि जबरदस्त वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, हल्ली काही दिवस काय झालं की समुद्रातील फिशिंग थोडी बंद आहे. म्हणजे जे छोटे बोटवाले असतात ना त्यांना अक्षरशः समुद्रात जायला मिळत नाही. 15-20 दिवस झाले, बराचसा वारा लागत असल्यामुळे इकडे जी मच्छीमारी आहे ती बंद आहे. मग आमच्याकडे कसे आहेत, काय काय फॅमिली जे आहेत ना ते अगदी वर्षाचे 12 महिने मासे खातात. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असं कायम त्यांना मासे लागत असतात. मग आता काही मच्छीमार आहेत त्यांनी एक उपाय शोधून काढला की समुद्रावरती फिशिंग करायची. आता पाठीमागे जर बघाल तर नित्यानंद क्षितिज आणि तिकडे अजय आहे, तो जाळी ओढायला गेला. तर या लोकांनी काय केलं की समुद्रावरच यायचं आणि इकडे जे अँकर लावून किंवा नागर लावून आहेत ना, जाळी रात्रभर मारून ठेवायची आणि या रात्रभर मारलेल्या जाळ्यात जे काही मासे मिळतील ते घ्यायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नित्यानंद सोबत मासेमारीचा आनंद घेणार आहोत. आचरा समुद्र किनाऱ्यावरती आपण आहोत आणि ही जी मासेमारी आहे ना ती आदल्या रात्री हे जाळी मारून ठेवावी लागतात आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ही जाळी ओढावी लागतात आणि जे काही मासे मिळतील ते घ्यायचे. अशा या पद्धतीची ही फिशिंग आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समुद्रावरची फिशिंग पाहणार आहोत आणि बघूया कोणकोणते मासे या घडीला आपल्याला समुद्रावरती मिळतात ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि नित्यानंदने आत्ताच एक जस्ट जाळं ओढलं आहे आणि एक दोन जाळी आहेत ते अजून बाकी आहेत. इकडे एक शेंगटी मिळाली आहे बघा, एकदम जिवंत आहे. आणि इकडे दोन नग कसले तरी मोठे मासे मिळाले. काय तो कसलं रे? हाडा, खडकी मासा आहे हाडा. बघा, हाडा हाडा म्हणतात त्याला. शास्त्रीय नाव काय रे? शास्त्रीय नाव काय? रिसर्च मध्ये नाही. समुद्र किनाऱ्यावरील इकडे एक बांधवशी मिळाली आहे आणि हे जे मासे आहेत ना हे सगळे खडकी मासे आहेत. ही शेंगटी फक्त समुद्रातील आहे.
आणि हा हाडा आणि ही बांधवशी, ही ना पावसात गरवायला खूप मिळते. म्हणजे गरवायला म्हणजे त्या तिकडे आहे ना त्या एंडला ना गरकडी जे आहेत ते जातात तिकडनं होडी घेऊन आणि चालत चालत तिकडे येतात आणि तिकडे गरवण्याचं काम करत असतात पावसात. सो पावसात हे बांधवशी जे आहे ते खूप मिळते. आता एक जाळं ओढलं, याला हे आपले 3 नग मिळाले आहेत आणि हे व्यवस्थित करून ठेवतायत जेणेकरून लगेच मारली जावी म्हणून. अशा पद्धतीची ही जाळी आहे. आपण बघितलं की या समुद्रकिनारी पावसामध्ये रॉकेट फिशिंग केली जाते आणि ती खूप डेंजर असते, कारण तेव्हा पाण्याला जोरही खूप असतो आणि वारा असतो, पाऊस असतो. परंतु ही जी मासेमारी आहे याला जाळी मारून ठेवावी लागतात आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आहे ती ओढली जातात. बघा, ही एक बांधवशी आहे आतमध्ये. एका जास्त ते खडकी माशी ना. <laughs>
माहिती नाही, काटा विषारी असतो.
हो, याचा ना मित्रांनो काटा लय डेंजर असतो. लय म्हणजे लय म्हणजे मुताकच हो यार. याचं नाव माहिती आहे खडकी माशांचं ना?
खडकी माशांवर कमी
अजून PhD झाली नाही. ते तेच आहे ना, आपण बरेचसे माशांबद्दल नॉलेज आहे, समुद्री माशांबद्दल, तेच त्याला विचारतोय. आणि हे जे आहे ते खडकी मासे बघा, हे डेंजर काटे आहेत बघा, कसले कसले काटे आहेत ते बघा. हा जर लागला ना तर खूप भयानक दर्द होत आहे. तिथे आता पिशवीत भरतोय मासे. शेंगटीचा काटा पण डेंजर असतो. आता इकडे आहेत ना ते तोडले आहेत त्याने, इकडे इकडे असते शेंगटीचे, ते पण खूप डेंजर असतं. शाला शाला आपले वाघाळीचे असतात ना तशी. आणि अजय आता दुसरं जाळं घेऊन आलाय बघा.
त्याला बघूया काय काय आहे ते. पापलेट पापलेट सोनम सोनम कॉस्टली मासो. सोनम आहे बघा सोनम. आणि इकडे एक बांधवशी दुसऱ्या जाळ्यातली, हे दुसरं जाळ झालं. ती वाटाव. <laughs> हे नको नको, ह्याला लय फड पडता. किती चांगलं कोणावर नाद करायचं नाही, मस्तच पैकी आलं. आणि जस्ट तिकडे आपला सूर्योदय होतोय मस्तपैकी, थोडस लाल बुंद झालंय आणि ही तयारी करतात आपल्या जाळी मारण्यासाठी पुन्हा. इकडे आता एक बोट ना समुद्रातून मासेमारी करून आले, काय मिळत नाही तरी पण कसं असतं जावं लागतं समुद्रात आणि काय मिळेल ते मिळेल याच्यासाठी. आणि इकडे जे आहेत एक बोट तिकडे जाळी मारून ठेवते. इकडे सूर्यदेव वरती आले आहेत आणि ते जाळ आहे ना ते साफ करून रेडी आहे मारण्यासाठी. आणि इकडे बांधवशी सोडवते. Handle with care. अमरे वडू नको वडू नको. असता मारान पडल्यासारखी एकदा फणाव करतो आणि मग काटे लागतात त्याचे. हा आणि हैराण झाले असे वाटत. कसले काटे आहेत त्याचे गावात, म्हणजे इतके शार्प काटे आहेत ना याचे, इतके डेंजर वडी आते है उसमें की विचारूच नको. डिझाईन बघायची वरची.
कापल्यासारखं काहीतरी पडला तर.
अशा पद्धतीची जाळी असतात खास कुर्ल्यांसाठी बनवलेली, ती आता हय दर्यात मारतात. हे काय असतं? खपरी आपल्या स्वतःच्या हाताने बनवलेली.
हो, स्वतःच.
हे बनवतात ना जे मच्छीमार लोक असतात ना, ते स्वतःचे स्वतः बनवतात. इकडचा नजारा बघा, नजारा किनाऱ्यावर. हा आमचा सिफेस आहे. आत्ताच काही बोटी आहेत फिशिंग करून येत आहेत. आणि बघा कसलं दिसतंय. आणि या बत्तीवरनं ना एक सुंदरसा नजारा आपला पूर्ण अथांग असा समुद्र आणि इकडची गावं जी आहेत त्या बत्तीवरती गेल्यानंतर दिसतं, इतकं भारी दिसतं ना, हा हा हा. दुसरं जाळं आहे ना त्याला काय मिळालंच नाही, परंतु कुठे आहे आणि अजय आता कसं जाणार ना ते दाखवतो. जे एक सोनम होता लास्टवाला जो घेऊन आलेला हातात पकडून, तो त्या जाळ्यातील होता, परंतु त्या जाळ्याला आता काही नाही आहे. परंतु आता मारण्यासाठी म्हणजे व्यवस्थित ते सेट करावं लागतं, याच्यासाठी आता किती पाण्यात जाणार तो बघा. आता आहे ना कमरेवर पाण्यात गेलाय बघा. हळूहळू हळू व्यवस्थित ते जमा करून आणावं लागतं ना, कारण जर ती गुरफटली जाळी तर पूर्ण साफ करायला त्याला खूप वेळ लागतो. रोजची सवय असल्यामुळे बिनधास्त चालत जातोय. छातीभर झाले पाणी.
अजून लांब, अजून लांब, अजून लांब. दोन जाळी आहेत ना ती खेचून इकडे सेटिंग करून ठेवले आहेत. आपण बघितले थोडेसे मासे मिळाले आणि आता अजय आहे तो तिकडे गेलाय आतमध्ये तिसरं जाळं आणायला. ॲक्च्युली त्या जाळ्याला काही मिळालंच नाही आहे. आणि जो सोनम होता घेऊन आलेला हातात पकडून तो त्या जाळ्याचा होता आणि आता ते जाळं पुन्हा मारण्यासाठी इकडे पुन्हा किनाऱ्यावरती घेऊन येऊन इकडे तो व्यवस्थित जाळं करणार आणि त्याच्यानंतर पुन्हा मारून ठेवणार, अशा पद्धतीचे असतं. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही जी किनारपट्टी आहे ना ती साधारण इकडनं जर हा पाठीमागचा 0 पॉईंट जर पकडला आणि तिकडनं जर सुरुवात केलं गाडी घेऊन किंवा चालत तर 14 किलोमीटर इकडनं आपण नॉनस्टॉप तळाशीलच्या सीफेसपर्यंत जाऊ शकतो. असा त्याच्यानंतर आचरा किनारपट्टी, वायंगणी, तोंडवळी, तळाशील असे करत करत आपण तळाशीलच्या एंडपर्यंत, म्हणजे जसं हे सीफेस आहे त्या पद्धतीचं तळाशीलचं जे सीफेस आहे ना त्या तळाशीलच्या सीफेसपर्यंत आपण नॉनस्टॉप जाऊ शकतो. अशी ही इकडची म्हणजे कोकण किनारपट्टीवरील सर्वात लांब अशी समजली जाणारी आपली 14 किलोमीटरची आचरा किनारपट्टी आहे. आणि मी ते जाळं घेऊन येतोय बघा, किनाऱ्यावरती असं जमा करत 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 घेऊन येणार. काहीतरी ना मिळालं एक मासा इकडनं दिसतोय, बघूया काय आहे ते जाळ्यात. कसं कसं किती आहे ते बघा, म्हणजे काय काय करावं लागतं ते बघा. आणि मासेमारी पाणी बघा किती आहे आणि छातीभर पाण्यातनं जाऊन तो जाळं घेऊन आला. कुछ तो मिला है. डायन काय तर डायन, बघूया जवळ आल्यावर. हा काय तर डायन, कोरलास कोरलास आणि का बांगडो का
कुर्ला. नाही. मगाशी
भात झाला.
This is कुर्लास. हे तो आता पडलो. हे काय म्हणतात? पडियारा, खवळा, कोरलास. चिकनो मसवा ना, दररोज न्हातास वाटतं.
होतो याच्या बांधवशीच्या बाजू होतो तो असा केले लावून रस्त दिलं सुटलो ना
आता हत्यारा हत्यारा खराब करणार होतो, हत्यार खराब करणार होतो नाही तर.
घाबरा काढला काय येऊन थांबलो रे.
ह्या काम मोठा असता बघा, या सोडवणं. दाखव. दिसता मध्येच बैटा सारखं, मध्येच याच्यासारखं दिसता, काय तर डायना सारखं लांबसून. चला पॅकअप.
करायचा होतो.
आज रविवार होतो ना.
पिशी लय मोठी आहे.
सर्वसाधारण गावतात हे विषारीच मासे गावतात.
इथं डेंजरच आहे ना. पडियारा, this is पडियारा. काय काय गावात वेगळी नावं असतात ना रे.
वडे बघतो वडे.
एका तिथेच चांगलं वडे म्हणतो ते. दिसता मध्ये चिकनो हा.
हो पण लागलो तर लय या गोष्ट. जर पाहिजे असेल तर लावून बघा तुम्ही,
टाक खाली टाक खाली टाक.
खात्री पटवण्यासाठी.
आम्ही खरोखर खोटा बोलतो का खरा बोलतो? पडियारा.
ते ना ह्याच्यामुळे जास्त ते काटले. हा शिकार ना, शिकार ना.
हा बारीक
लांबडा.
हा, धड नाही आता ह्याचा.
आणि हा गेला पिशवीमध्ये. भांबुर्डे बघा, भांबुर्डे हे तसे डेंजर आहे, ते लागतात कसले काटे. आहे गे आहे गे, नको रे.
येते येताना ना त्या ह्याच्यातले बघ, ते असे लांबडे फ्लोट होत ते घेऊन ये.
काय काय हे करूया.
<laughs> आणि काय करू तुका तुका माझ्यासाठी या करी होते की
नाही.
कोले खातत नाही शेतीजन काय वाटलं काय ता छोकरी, एक छोकरी भेटली बघा. कोकरी म्हणतात ना का, कोकरी. ही नाही बघा, आता बघा लक्षपूर्वक बघा, ही बघा ए साइड आणि ही बघा बी साइड. एक डोळत नाही त्याका, खाल्यान काहीतरी माशा. त्याला तिन्ही जाळे ओढून झालेले, इकडे दोन साफ करून ठेवले आणि तिसरं जाळ आहे ते त्याला म्हणजे अनपेक्षित मासा मिळाला, मिळाले नव्हते. नाही ते काय ता काय मिळाला आता दुसरा कुर्लाच तर होता ना आतमध्ये, हा होता त्याच्यात, पण सोनम घेऊन इल्ल, सोनम घेऊन इल्ल ओढ काढून, सोनम महाग मासो ना <laughs> त्याच्यामुळे काढून घेऊन येलेलो. आणि या तिसऱ्या जाळ्यात पण 2-3 मासे मिळाले. कोकरी. हे बघा आजची फिशिंग मधले एवढे मासे मिळाले. त्याच्यात ही बांधवशी आहे, ही आहे आणि हा करकरा, करकरा म्हणतात ना याला, करकरा. आणि सोनम, इकडे कुल्ली आहे, इकडे शेंगटी आहे, हे बघा ही शेंगटी आहे. आणि कसलो काय सांगतो फिश टँक मधलो नाही रे, आरवाना, आरवाना सारखं दिसतं बघ.
अरवानाच्या प्रकार,
फिश टँक मध्ये ठेवतात तरी नाही कुर्ला असता आपण ह्याच्यासारखं
कुर्ला असता.
अरवाना, अरवाना सारखं
दिसत नाही, आरवाना वर डोक्यावर ह्या असता ना.
ना, फक्त अशी
हा हे बघा आजचे एवढे मासे मिळाले.
खूप महाग आहे.
चलो अभी पॅकअप और निकलते हैं घर. पिशवीच्या मनात मासे ना.
कमी झाले माझे.
आज थोडा धंदा आमचा कमी झालेला आहे.
<laughs> तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समुद्र किनाऱ्यावरची फिशिंग बघितली, कारण ही जाळी आहे ती आदल्या दिवशी मारून ठेवावी लागतात. आता ही लोक घराकडे जाणार, नाश्ता वगैरे करणार आणि त्याच्यानंतर पुन्हा इकडे जाळी मारण्यासाठी येणार आहेत आणि ही जाळी दुसऱ्या दिवशी ओढणार आहेत. तर समुद्र किनाऱ्यावरची आपली ही फिशिंग बघितली, कारण बरेच दिवस झाले समुद्रात वारा असल्यामुळे संध्याकाळचे हे लोक जात नाहीत समुद्रात, त्याच्यामुळे आतली म्हणजे डीप फिशिंग बंदच आहे म्हणजे छोट्या बोटीवाल्यांची. त्याच्यासाठी हे इकडे समुद्रावरती आपले वडी काढत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच प्रकारचे मासे बघितले, त्यांची नावं जाणून घेतली. थोडंसं हाडो आणि करकर याच्यात जरासं जम्बलिंग होतं.
मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.